महार वतनाची जमीन जी विकता येत नाही, तिची खरेदी विक्री होत नाही. मात्र अहिल्यानगर शहराच्या जवळ आरणगाव परिसरात एक महिला आहे, आपल्यासोबत आजीबाई आहे, तर त्याच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांची जमीन एका अं, हराम, आता जाऊ द्या, म, एका व्यक्तीनं, एक स्वार्थी व्यक्तीनं लुटली, गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्या महिलेसंदर्भात आपण अं, त्या महिलेशी आपण या विषयासंदर्भात बोलणार आहोत. तर आजी, तुमचं नाव सांगा.
हिराबाई हनुमंत देठे.
थांबा. हां.
हिराबाई हनुमंत देठे, राहणार आरणगाव.
काय नेमकं तक्रार काय तुमची?
आम्ही एका मा एका माणसाचं आम्ही कामाला होतो लिमायाजवळ. पहाटे चार जायचे, रातचे दहाला यायचे.
काय नाव त्या माणसाचं?
अनिल अनिल विश्वनाथ लिमये.
हां. हं, हं,
दिल्ली गेट. ह्या माणसाकडे आम्ही कामाला होतो इथं आरणगावमध्ये. तर त्या माणसाने आम्हाला न विचारता, आमचे वडील अनपट होते, ब्रिटिशच्या राज्यातला म्हातारा होता, त्याला दहा रुपयेसुद्धा मोजता येत नव्हते, तो शिकलेला पण नव्हता.
हं.
आणि त्याला फसवून त्यांनी त्या मा अनिल लिमयेने काय केलं की त्या कागदावर, म्हणजे खरेदीच्या कागदावर त्यांनी स्वतःची सही दिली, दुसऱ्या एका माणसाची सही दिली. माझा वडील अंगठ्यावाला होता, त्याची पण सही दिली. त्याची सही नाही आता सही दिली, आ तरी सही दिली.
सही येत नव्हती त्यांना तरी सही दिली. हं.
आणि त्यात काय केलं की इथं हे अं, रवींद्र देशमुखने मला काय केलं, माझे वडील मेल्यानंतर मला हे काही माहीत नव्हतं. आणि याने काय केलं की पोलीस स्टेशनला गेला आणि तिथं त्या लोकांना त्या लोकांना सांगून त्या लोकांना सांगून माझ्या इथं ते लोक आले पोलीस, आणि ते म्हणले, आजी तुम्ही इथून चालते वा.
दम्या वकीलला फोडून दिले पैसे.
मी म्हणलं, सर ह्या पायी उतारे बघा, मी आम्ही काय जागा विकलेली नाही, मी काय जागा सोडणार नाही आणि माझी जागा मला परत मिळावा अशी मी विनंती केली होती तहसीलदारला. पण तहसीलदारांनी कसं काय हे खरेदी केली? महार वतन जमीन आहे ही. आम्हाला नाशिकचे कागद आले, वकिलांनी सुद्धा मला ते कागद देऊ दिले नाही. आणि तहसीलदारांनी ही कसं मंजूर केलं त्यांना आणि खरेदी कशी काय त्यांना दिली हे आम्हाला काही माहीत नाही. आम्ही अडाणी माणसं आहेत. आणि ह्या लोकांना सांगूनसुद्धा हा प्रत्येक वेळेस लोकांना पैसे देऊन हा माझे दहा बारा वकिलांनी फोडले. आणि शेवटी ह्याने काय केलं की निकाल त्याच्याकडून लावून घेतोय आणि मला परत हे क अपील करायला सांगतोय. वकील लोक पैसे खाऊन माझं काम केलेलं नाही आहे.